आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकशाही आणि निवडणूक व्यवस्थापन या विषयावर भारतीय निवडणूक आयोगानं नवी दिल्लीत येत्या बुधवारपासून एका आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलंय. या विषयावर आयोजित केलेली अशा प्रकारची ही सर्वात मोठी परिषद असून सत्तर देशांचे सुमारे शंभर प्रतिनिधी तीन दिवस चालणाऱ्या या परिषदेत सहभागी होणार आहे. दोन हजार तीसपर्यंत भारताचं दरडोई उत्पन्न चार हजार डॉलर्सच्या पुढे जाईल असं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अहवालात म्हटलंय. यामुळे जागतिक बँकेच्या वर्गवारीतून वर्गवारीनुसार भारत चीन आणि इंडोनेशियाच्या रांगेत येऊन बसणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भारताचं दरडोई उत्पन्न दोन हजार डॉलरपर्यंत पोहोचलं. दोन हजार सव्वीसमध्ये ते तीन हजार डॉलरपर्यंत पोहोचेल. गेल्या दशकभरात भारत आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. अकराव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातला प्रतिष्ठेचा पद्मपाणी पुरस्कार यंदा सुप्रसिद्ध संगीतकार इलियाराजा यांना घोषित झाला आहे. दोन लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. छत्रपती संभाजीनगर इथं येत्या अठ्ठावीस जानेवारीपासून सुरू होणारा हा महोत्सव एक फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. एन टी ए अर्थात राष्ट्रीय चाचणी संस्थेनं यंदाच्या जे ई ई मुख्य सत्र एक या परीक्षेसाठीची प्रवेशपत्रकं जारी केली आहे. या महिन्याच्या एकवीस ते चोवीस तारखेदरम्यान बीई आणि बी टेकच्या पेपर एकसाठी बसणाऱ्या उमेदवारांना एन टी एच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या ज्ञानवृद्धी आणि आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्याच्या उद्देशानं शेतकरी परदेश अभ्यास दौरा योजना राबवण्यात येत आहे. या वर्षात तीन अभ्यास दौरे नियोजित आहे. त्यामध्ये युरोप, इस्रायल आणि मलेशिया, व्हिएतनाम, फिलिपिन्स या देशांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत सतरा जानेवारी रोजी मलेशिया, व्हिएतनाम आणि फिलिपाईन्स या तीन देशांचा अभ्यास दौरा करण्यासाठी शेतकरी परदेशी रवाना झाले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात विद्यार्थ्यांमध्ये रोजगारक्षम कौशल्य विकसित करण्यासाठी Mahindra and Mahindra pride classroom अंतर्गत तीन दिवसीय कौशल्य क्षमता विकास कार्यशाळेची सुरुवात एकोणीस जानेवारी रोजी झाली. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि प्राणीशास्त्र विभागात सुरू झालेल्या या कार्यशाळेत मुलाखत तयारी, बायोडेटा निर्मिती आणि रोजगाराभिमुख कौशल्यावर प्रशिक्षण दिलं जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.